मंद्रुप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे स्वाक्षरी मोहिमाचे आयोजन. माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मंजूर केलेल्या शक्ती कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत आज मंद्रुप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, उपजिल्हा समन्वयक अनिरुद्ध दहिवडे, युवासेना तालुका प्रमुख आनंदकुमार थोरात, युवासेना उपजिल्हा प्रमुख खंडू सलगरकर, उपशहर प्रमुख रोहित तडवळकर, नितीन काटकर, किरण पाटील, मयुरेश धानगोंडे, विनायक डोलारे, धनराज सरवदे, सिद्धाराम तरडे, महेश बनसोडे, महेश वाघमारे, पंचाक्षरी कुर्ले यांच्यासह विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
वतीने युवासेना, युवतीसेना आणि कॉलेज कक्ष यांच्या माध्यमातून आज संतोष भीमराव पाटील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयामध्ये मंद्रुप या ठिकाणी आज शक्ती कायदा विधेयकाच्या अंमलबजावणीसाठी खास करून महिलांची, शिक्षकांची आणि मुलींची आम्ही स्वाक्षरी मोहीम आज राबवलेली आहे. आज या महाराष्ट्राची शोकांतिका आहे की एका बाजूला महिलांना सन्मान निधी म्हणून एक महिलांना आणि बहिणींना एक निधी म्हणून हा हे सरकार 1,500 रुपये देण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याच एका दुसऱ्या बाजूला शक्ती कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी जागोजागी विविध ठिकाणी विविध जिल्ह्यांमध्ये युवासेना असेल, शिवसेना असेल या पक्षांना आज स्वाक्षरी मोहीम राबवावी लागत आहे. ही तर महाराष्ट्राची शोकांतिका आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जर हा कायदा जर अंमलात आणला तर हे जे काही अत्याचार चालू आहेत महिलांवरती, जर रेपचे असतील किंवा गँग रेपचे असतील किंवा महिलांवरती ॲसिड हल्ल्याचे असतील आणि कुठेही चाकूनी खुपसण्याचा हा प्रकार असेल तर हा प्रकार कुठेतरी थांबला जाईल आणि कठोरातली कठोर शिक्षा या कायद्याच्या माध्यमातून त्यांना दिली गेली जाईल. त्यामुळंच हा कायदा या सरकारने लवकरात लवकर अंमलात आणावा, कारण की या कायद्याला गेली 3 वर्षाखाली विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये दोन्हीकडेही मंजुरी मिळाल्यानंतर देखील पूर्ण बहुमताने मंजुरी मिळून देखील आजपर्यंत हा कायदा राबवलेला गेला नाही. तो कायदा त्वरित आणि लवकरात लवकर राबवावा या सरकारला आम्ही ही विनंती करतोय आणि गणरायाचरणी पण विनंती करतोय. काय आता तर गणेशाचं आगमन झालेलं आहे, गणरायाचरणी आम्ही विनंती करतोय की या सरकारला या कायद्याबाबत सद्बुद्धी देव, हीच आम्ही गणरायाचरणी विनंती करतो, प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संतोष भीमराव पाटील महाविद्यालय मंद्रुप येथे युवासेना, शिवसेना, युवासेना व युवासेना कॉलेज कक्ष यांच्या माध्यमातून आज आपण माजी मुख्यमंत्री श्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना शक्ती कायदा हे कायदा विधान परिषद आणि विधानसभा यामध्ये मांडला होता, परंतु त्याचा आजपर्यंत अंमलबजावणी नाही झाला. यासाठी आपण अंमलबजावणी व्हावी यासाठी येथील महिला असतील, शिक्षक असतील, शिक्षकेतर सर्व कर्मचारी, मित्रमंडळी सगळ्यांच्या वतीने आणि युवासेना, शिवसेना कॉलेज कक्ष यांच्या माध्यमातून आपण स्वाक्षरी मोहीम राबवली. त्यात सर्वांचा सहकार्य भेटला आणि सर्वांचा, संस्थेचा आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा आम्ही आभार मानतो युवासेना कॉलेज कक्ष आणि शिवसेना तर्फे. आणि
जय महाराष्ट्र. आज संतोष भीमराव पाटील महाविद्यालयामध्ये आज स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेला आहे. कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्या सरकारमध्ये उद्धवसाहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते, त्या मुख्यमंत्री असताना त्यांनी विधान परिषद, विधानसभा या दोन्हीमध्ये तो कायदा मंजूर करण्यात आला आणि तो कायदा मंजूर करून राष्ट्रपतीकडे पाठवण्यात आलेला आहे आणि राष्ट्रपतीकडे पाठवण्यात येऊन अद्याप तो कायदा अजूनही मंजूर झालेला नाही. कारण सध्या राष्ट्रपती देखील हे एक महिलाच आहे आणि लवकरात लवकर ते कायदा पारित व्हावं यासाठी महाविद्यालयामध्ये स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेला आहे. कारण महिलांवर होत असलेले अत्याचार हे थांबावं या उद्देशाने हा कायदा पारित व्हावं असं सर्वांची भावना आहे. एकंदरीत युवा सेनेची हे एक भावना घेण्याचा मागचा एक उद्देशच असा आहे की महिला सुरक्षित राहावं, महिला एक ताकद त्यांना मिळावं, हा दृष्टिकोन ठेवून आज महाविद्यालयामध्ये स्वाक्षरी मोहीम घेण्यात आलेला आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.